नितीनची अचानक चमोली येथे बदली झाली. तिथे जाऊन त्याला नवा अनुभव येत होता. एकतर हा डोंगराळ भाग होता, तिथे कोणी ओळखीचेही नव्हते. डोंगराळ भागात घरे खूप दूर दूर असतात. दिल्लीसारख्या शहरात राहून नितीनला ट्रॅफिकचा गोंगाट, गाण्यांचे आवाज आणि लोकांचे मोठ्याने बोलणे ऐकण्याची सवय झाली होती. पण इथे त्याला खूप एकटे वाटत होते. कुणाला तरी भेटण्याची इच्छा होती. तो ज्या भाड्याच्या घरात राहत होता ते दुमजली होतं. कधी कधी वरच्या घरातून लहान मुलाचा गोड आवाज त्याच्या कानापर्यंत पोहोचायचा. पण तेथून येता जाताना तो कधीच कुणाला भेटला नाही. त्या दिवशी रविवारी नाश्ता करून तो बाहेर आला आणि लॉनमधल्या खुर्चीवर बसला. त्याने जवळच टेबलावर लॅपटॉप ठेवला होता. ऑफिसचे काम संपवून तो कॉफी घेत होता. तेवढ्यात टेबलावर ठेवलेल्या कॉफीच्या मगमध्ये अचानक काही पडल्याचा आवाज आला. काही वेळातच मागून एका मुलाचा गोंडस आवाज आला, काका, माझा मोबाईल. नितीनने वळून मुलाकडे बघितले आणि हसत हसत कॉफीत पडलेला फोन जवळच ठेवलेल्या टिश्यू पेपरने साफ करू लागला. काका आणा, मी करतो, म्हणत मुलाने आपला छोटा हात पुढे केला. पण नितीनने फोन साफ करून मुलाच्या हातात दिला. मुलाने पटकन फोन चालू करायला सुरुवात केली. मात्र अनेकदा प्रयत्न करूनही तो ऑन झाला नाही. मुलाचा निरागस चेहरा रडेसा झाला. त्याचं दुःख दूर करण्यासाठी नितीन बोलला, अरे वा, तुझा फोन माझ्या कॉफीमधून आत्ताच स्विमिंग करून बाहेर आलाय. थोडा वेळ विश्रांती घेऊ दे त्याला आणि थोड्या वेळाने पुन्हा प्रयत्न कर. चल, माझ्यासोबत थोडा वेळ बस, तुझं नाव सांग. जवळच ठेवलेल्या दुसऱ्या खुर्चीवर बसत तो मुलगा म्हणाला, काका, माझे नाव प्रियांश आहे, पण हा मोबाईल का चालू होत नाहीये, खराब झालाय का? तो काळजीने नितीनकडे पाहू लागला. नितीन म्हणाला, कदाचित. तू काळजी करू नकोस, मी तुझ्या वडिलांना सांगेन की यात तुझी काही चूक नाही, फोन तुझ्या हातातून निसटून गेला ना? हो काका, मी फोन हातात धरून वरून तुमच्याकडे बघत होतो, तो निरागसपणे म्हणाला. मग पप्पा तुला नवीन फोन नक्की घेऊन देतील. होय, अजून एक गोष्ट, तू इतका गोंडस आहेस की मी तुला चुनमुन म्हटल तर चालेल का? नितीन प्रियांशकडे प्रेमाने पाहत म्हणाला. प्रियांश म्हणाला, हो, चालेल, तुम्ही मला चुनमुन म्हणा, आईही कधी कधी मला मुनमुन म्हणते. पण माझे वडील दूर राहतात.
मला भेटायलाही येत नाही. आता मी आजीशी फोनवर कसं बोलणार? हे सांगताना चुनमुनचे डोळे भरून आले. नितीनला चुनमुनची दया आली. त्याच्या गालावर प्रेमाने हात थोपटत तो म्हणाला, चल आपण दोघं बाजारात जाऊया, मी तुला मोबाईल घेऊन येतो. पण काका, माझ्या आईला हे आवडणार नाही, चुनमुनने त्याच्या घराकडे बोट दाखवत म्हटलं. नितीन म्हणाला, अरे मी तुझ्या आईला समजावून सांगेल. आता आपण दोघे मित्र झालो आहोत ना, चल तुला तुझ्या घरी सोडतो, असे म्हणत नितीनने चुनमुनचा हात धरला आणि पायऱ्या चढू लागला. नाईटी घालून दारात उभी असलेली गौरवर्णाची आकर्षक स्त्री बहुधा चुनमुनची वाट पाहत होती. तिचे नाव शीतल होते आणि ती प्रियांशची आई होती. नितीन प्रियांशसोबत घरात जातो. दोघे एकमेकांसोबत बोलत असताना शीतलने नितीनला सांगितले की तिचे आईवडील हिमाचल प्रदेशात राहतात. सासरच्या मंडळींविषयी तिने कधीच काही सांगितले नाही. नितीनही तिला त्याचे आईवडील आणि धाकटी बहीण सुरभीबद्दलही सांगत असे. नितीनचे वडील दिल्लीत व्यापारी होते, तर धाकटी बहीण पतीसोबत मिस्रमध्ये वर्षभरापासून राहत होती. त्या दिवशी नितीन बाहेरून आलेल्या काही लोकांसोबत ऑफिसमध्ये व्यस्त होता. एक महत्त्वाची बैठक चालू होती. चुनमुनचे फोनवर वारंवार कॉल येत होते. नितीनने तीन ते चार वेळा फोन कट केला, पण चुनमुन सतत फोन करत होता. मीटिंगच्या मधूनच नितीन बाहेर गेला आणि त्याच्याशी बोलला. चुनमुनला खूप ताप आला होता. शीतलने डॉक्टरांचा सल्ला घेऊन औषध दिले होते आणि ती सतत त्याच्याजवळ बसली होती. पण जणू काही चुनमुनला आप दुःख नितीनलाच सांगायच होते. नितीनच्या स्नेहातून मिळालेली जवळीक त्याला त्याच्या छोट्याशा मनात जपून ठेवायची होती. नितीनने मीटिंगला जाऊन सर्वांची माफी मागितली आणि दुसऱ्याला त्याच्या जागेवर बसवले आणि ऑफिसमधून थेट चुनमुनकडे घरी आला. त्याला पाहताच चुनमुन अंथरुणावरून उठला. शीतललाही मनातून धीर वाटला होता. चुनमुनने रात्री चुनमुनच्या घरी राहण्याचे आश्वासन दिल्यावरच नितीनला कपडे बदलण्यासाठी त्याच्या घरी जाऊ दिले. शीतलच्या सांगण्यावरून नितीनने त्यांच्यासोबत जेवायला होकार दिला. खूप ताप आल्याने चुनमुनला रात्रभर सारखी जाग येत होती, त्यामुळे शीतल आणि नितीन त्याच्या जवळ बसले होते. आत्मीयतेचा धागा दोघांनाही बांधत होता. दोघेही त्यांच्या आयुष्यातील त्यांच्या भूतकाळातील दिवस एकमेकांसोबत शेअर करत होते. नितीनचे आयुष्य कमी अधिक प्रमाणात सामान्य होते, पण शीतल भयंकर वादळातून गेली होती.
काही वर्षांपूर्वी ती हिमाचलमधील एका दुर्गम गावात आजीच्या घरी गेली होती. त्यांचे गाव मॅक्लॉडगंजजवळ होते, जेथे पर्यटक नेहमी येतात आणि जातात. एके रात्री ती कच्च्या रस्त्यावरून गार वाऱ्याचा आनंद घेत आनंदाने चालत होती. तेवढ्यात एक कार तिच्या जवळ येऊन थांबली. कुणीतरी मागून तिचं तोंड दाबल आणि तिला स्त्री जन्माची शिक्षा झाली. अंधारात तिला त्या राक्षसाचा चेहराही दिसला नव्हता आणि तो तिच्यासोबत घाणेरडे कृत्य करून पळून गेला होता. तो तिथे त्याचा अंश तिच्याकडे सोडून गेला आहे हेही त्याला माहीत नव्हते. तो अंश म्हणजेच शीतलचा छोटा चुनमुन. चुनमुनला अनाथाश्रमात सोडून लग्न करण्यासाठी आईवडिलांनी शीतलवर दबाव आणला, पण तिने ते मान्य केले नाही. लोकांनी वेगवेगळ्या गोष्टी बोलून तिच्या आईवडिलांना त्रास देऊ नये म्हणून तिने घरापासून दूर राहण्याचा निर्णय घेतला. चुनमुन तिच्यासाठी तिच्या जीवापेक्षा जास्त महत्त्वाचा होता. चुनमुनचा ताप कमी झाल्यावर दोघेही थोडा वेळ विश्रांतीसाठी झोपले. नितीनच्या डोळ्यांपासून झोप कोसो दूर होती. तो शीतलबद्दल विचार करत राहिला. शीतल, किती कष्टमय जीवन जगत आहेस, एखाद्या चित्रपटाच्या कथेप्रमाणे. एवढ्या वेदना सहन करूनही चुनमुनचे संगोपन असे होते की ते तुटलेल्या आणि कोमेजलेल्या फुलासारखे नसून बागेतल्या फुलासारखे दिसत होते. माणसाचे इतके विदारक रूप बघूनही ती तिच्या वेदना माझ्याशी शेअर करू शकलीस. प्रत्येक पुरुष हा कारी नसतो हे तिला समजत होते. तिच्या या विश्वासाबद्दल मी तिचा जितका आदर करीन तितका कमीच असेल. ती स्वतः जीवनाच्या नकारात्मकतेत जगत होती आणि इतरांना सकारात्मक ऊर्जा देत होती. शीतल, तू खूप छान आहेस. शीतलचे मनातल्या मनात कौतुक करत नितीन तिचा सर्वात मोठा फॅन झाला होता. चुनमुनचा ताप दोन ते तीन दिवसात कमी होऊ लागला. ऑफिस व्यतिरिक्त नितीन आजकाल आपला सगळा वेळ चुनमुनसोबत घालवत होता. शीतलने शाळेतून सुट्टी घेतली होती, त्यामुळे नितीन बाहेरून घरासाठी लागणाऱ्या दैनंदिन वस्तू आणण्याचे काम करत असे. त्याचा आधार शीतलसाठी परिपक्व झाडासारखा होता. तिला त्याच्याशिवाय अपूर्ण वाटू लागले होते. स्त्री ही फक्त एक लता आहे जी पुरुषाचा आश्रय मिळाल्यावर आणखीनच फुलते आणि निस्वार्थी होऊन सर्वांसाठी फुलू पाहते. चुनमुनचा ताप कमी झाल्यावर घरात काम करणारी मोलकरीण आजारी पडली. लक्ष्मी दोन्ही घरांचे काम पाहत असे. तिने शीतलला फोनवरून माहिती दिली आणि ती ही माहिती नितीनला पण देण्यासाठी गेली असता तो डोके धरून बसला.
रात्री त्याला त्याची आई नील हिचा फोन आला होता की ती दोन दिवसांसाठी सुरभीसोबत चमोलीला येत आहे. ती फक्त आठवडाभरासाठी भारतात आली होती आणि नितीनला भेटल्याशिवाय तिला परतायचे नव्हते. नितीनला बघून शीतल म्हणाली की तुम्ही काहीच टेन्शन घेऊ नका, मी सगळं काही मॅनेज करेल. नितीनची आई आणि सुरभी आल्यानंतर शीतलने त्यांना घरामध्ये कोणताही गोष्टीची कमी होऊ दिली नाही. तसेच ती नितीनच्या घरातली सर्वच काम करीत असे. नितीनची आईही छोट्याशा चुनमुनच्या गप्पांमध्ये खूप रमत असे. हळूहळू त्यांना शीतल खूप आवडू लागली होती. शीतल त्यांना काय हवं काय नको हे सगळं काही बघत असे. नितीनच्या आईने मनातल्या मनात शीतलला नितीनसाठी स्वीकारले होते आणि सुरभीलाही शीतल वहिनी म्हणून आवडली होती. परंतु जेव्हा नितीनच्या आईला शीतलच्या भूतकाळाविषयी समजले तेव्हा त्यांनी शीतलविषयी आपला विचार बदलला व त्यांनी या नात्याला नकार दिला. नितीनने त्यांना खूप समजावले, पण त्यांनी त्याचे काहीच ऐकले नाही. काही दिवसानंतर नितीनची आई परत गेल्या, परंतु सुरभीचे काही काम होते म्हणून ती काही दिवसांसाठी थांबून गेली. काही दिवसानंतर सुरभी आपल्या घरी परत निघाली, परंतु बराच वेळ झाला ती घरी पोहोचली नव्हती आणि तिच्यासोबत आईचा काही संपर्कही झालेला नव्हता, म्हणून तिच्या आईला खूप काळजी वाटत होती. दिवस सुरळीत गेला, पण रात्री काळजीने तिला झोप येत नव्हती. सकाळी काहीतरी करावे लागेल असा विचार करताच मोबाईल वाजला. फोन सुरभीचा होता. फोनवर बोलताना सुरभीने सांगितले की मम्मा, निसर्गाचे आभार मान की तुझी मुलगी आणि जावई सुखरूप आहेत. सुरभी घाबरलेल्या पण निश्चिंत आवाजात म्हणाली. हे ऐकताच तिची आई म्हणाली, का, काय झालं बेटा? आई विचारत असताना आई खूप घाबरलेली होती. सुरभीने सांगितले की काही दहशतवादी आमच्या विमानात घुसले होते. ते जहाज अपहरण करण्याचा प्रयत्न करत होते. नॅशनल सिक्युरिटी गार्डचे तीन कमांडोही आत प्रवास करत असल्याने आमची वेळ चांगली होती. त्याने त्या दहशतवाद्यांना काही करू दिले नाही आणि आम्ही सर्व आपापल्या ठिकाणी सुखरूप पोहोचलो. सुरभीने एका दमात सर्व काही सांगितले. आईने सुटकेचा निश्वास सोडला आणि तिला विश्रांती घेण्यास सांगून कॉल डिस्कनेक्ट केला. आईच्या डोळ्यातून झोप पूर्णपणे गायब झाल्यासारखी वाटत होती. काही अनपेक्षित घडले असते तर, त्या क्रूरांनी प्रवाशांची हत्या केली असती तर, किंवा स्त्रियांसोबत आणखी काही कृत्ये केली असते तर, या विचाराने आईचे हृदय थरथरले.
तिला अचानक शीतलचा विचार आला, त्या रात्री ती किती असहाय्य असेल. आपली इज्जत बर्बाद व्हावी असे कोणाला वाटते? दोष शीतलचा की चुनमुनचा? वाईट काळातून बाहेर पडून नवीन आनंद स्वीकारण्याचा अधिकार शीतलला का नाही? त्या क्रूर माणसाने दिलेले दुःख तिने आयुष्यभर का सहन करावे? हे विचार करून आईने निर्णय घेतला आणि रात्रीच नितीनला फोन केला. नितीन झोपेत फोन उचलत म्हणाला, बोल मम्मा. आई म्हणाली, बेटा, सुरभी सुखरूप पोहोचली आहे. मला वाटलं तुला सांगावं, नाहीतर तुला काळजी वाटेल. आणि हो, अजून एक गोष्ट सांगायची होती. सुरभी तीन महिन्यांनी भारतात परत येत आहे. तिच्या मैत्रिणीचे लग्न आहे. तुम्ही आत्ता इथे येण्यासाठी तिकीट बुक करा, जास्त सुट्ट्या घ्या. लवकरच मलाही तुला लग्नबंधनात बांधायचे आहे. ज्या महिन्यात वाढदिवस येतो त्याच महिन्यात लग्न झाले तर ते चांगले मानले जाते. मी तुला लवकरच तारीख सांगेन. अग मम्मा, आज काय झालंय तुला? माझा वाढदिवस गेल्या महिन्यातच होता. तू काय बोलत आहेस ते मला नीट समजत नाहीये, नितीन अस्वस्थ होऊन म्हणाला. मग मी केव्हा म्हटले की वराचा वाढदिवस त्या महिन्यातच पडावा, वधूचाही असू शकतो. चुनमुन मला त्या दिवशी शीतलच्या वाढदिवसाबद्दल सांगत होता. आईचे बोलणे ऐकून नितीनचा आपल्या कानांवर विश्वास बसेना. मग आश्चर्याने आणि आनंदाने हसत तो म्हणाला, पण मम्मा, मला शीतलला विचारू दे. मी तिचे डोळे वाचले होते. आईने थोडक्यात उत्तर देऊन नितीनला सरप्राईज केले. सकाळ होताच नितीन शीलकडे पोहोचला. चुनमुन नुकताच झोपेतून जागा झाला होता. त्याने नितीनला पाहताच त्याला मिठी मारली. आज तुमच्या शाळेत पालकशिक्षक मीटिंग आहे ना? मी बाबा म्हणून तुझ्यासोबत येऊ शकतो का? असे म्हणत नितीनने चुनमुनकडे प्रेमळ नजरेने पाहिले. चुनमुन नितीनच्या गालावर प्रेमाने किस करू लागला आणि शीतल तिथून पळून गेली. हात जोडून एका कोप्यात उभं राहून शीतलच्या डोळ्यातून अश्रू ओघळत होते. शीतल मागे वळल्यावर तिने नितीनसमोर मान टेकवली. नितीनने हसून तिच्याकडे पाहिलं, जणू तो म्हणत होता, डोळ्यातून अश्रूंना निघून जाण्यास सांग, तू आता माझी आहेस, फक्त माझी आहेस. तर मित्रांनो, तुम्हाला जर आजची कहाणी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.